सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्रीकृष्ण मंदिराच्या तथा आचार्य श्री हंसराज महानुभाव आश्रमाच्या नवनिर्मितीचा आजचा हा शुभारंभाचा दिवस, आपल्या सर्वांची लाभलेली उपस्थिती, मिळालेल्या सर्वांच्या व्यक्त झालेल्या संवेदना, शुभेच्छा, यामागचा अभिष्ट चिंतन आणि अपेक्षा या मनस्वी आनंददायी वाटल्या. निश्चितच हे कार्य ईश्वर कृपेनं कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण माझे श्री गुरुवरी मोठे बाबा विद्यानिमित्त आचार्य प्रवर वैराग्यमूर्ती श्री मोठे बाबा अंकुळनेरकर, माझे ज्येष्ठ गुरुबंधू उपाध्याय कुलभूषण आचार्य प्रवर श्रद्धेय श्री न्यायंबाज बाबा, उपाध्याय कुलभूषण आचार्य प्रवर श्री कुसळमचे बाबा, आदरणीय श्री पेंटर मामा, आदरणीय श्री मामाजी, उपस्थित सर्वच स्थानिक आश्रमस्थ, बाहेरून आलेले महंत श्री कंधारकर बाबा, पठाणकर बाबा, मयंकर बाबा, जांबण नरेश, सर्वजण, वैद्यराज बाबा आणि आपण सर्व उपस्थित. खरं तर हा योग यापूर्वीच यावायला पाहिजे होता, तशी अपेक्षाही होती, पण सगळ्याच गोष्टी सर्व आपल्या मनाप्रमाणे आणि वेळेतच होतील हे आपल्या हातात नाही. ईश्वर इच्छा बली दिसते, जशी ईश्वराची इच्छा असते त्याप्रमाणे तो योग येतो आणि हा योग आज चालून आला. यामध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान श्रीकृष्ण मंदिर निर्मितीच्या संदर्भात कैवल्यवासी ॲडव्होकेट रामप्रतापजी कपिला, ज्यांची ही सुकन्या आहे श्रीमती कमलेशजी चावला, सध्या ते अमेरिका स्थित आहेत परिवार. ते या वकिलांचं वैशिष्ट्य हे होतं, तुम्हाला सर्वांना ज्ञात असेल, इंदिरा गांधींना तिहार जेलमध्ये टाकलेलं होतं. तिहार जेलमध्ये इंदिरा गांधी असताना तिला बेल मिळवून देणाऱ्या वकिलाच्या टीममधला हा एक वकील आहे की रामप्रताप कपिला, त्यांची ही सुकन्या. त्यानंतर ते काँग्रेसचे बरेच मोठे पदाधिकारी राहिले, संसदेतही राहिले. असा एक कार्यरत व्यक्ती, श्रीकृष्ण भगवंत अप्रतिम श्रद्धा आणि त्या श्रद्धेतून त्यांचं पैठणला वास्तव्य, येणं जाणं परिया परिवाराचं होतं.
तर मुलीची इच्छा आहे की आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ कुठेतरी एखाद्या मंदिराचा सुयोग यावा अशी त्यांची मनोमन इच्छा होती. त्यांनी बोलून दाखवली. तुमच्या सर्वांचा सुयोग असेल तो योग इथे झाला, नाही ते ही मंदिर आणखी कुठं करता आलं असतं, पण आला बोरीकरांचा योगायोग असल्यामुळं. कारण परसराज महंतांनी सांगितलं की सव्वा लाख रुपये आले, मी मोजले नव्हते, त्यांना माहिती असते. मग ते त्यांच्याकडे दिले की काय तेही मला माहीत नाही. आता ते डॉक्टर जाधवलाच विचारावं लागेल, असतील तर ते देतील, तसं काही हरकत नाही. किती वर्ष झाले म्हणजे ते करा तेवढं व्याज असेल, चला असो. पण त्यांनी ते चांगलं एक वाक्य तोंडातून काढलं की बाबा एवढं योगदान मिळालं, म्हणजे योगदानाची अपेक्षा ठेवून आपण हे मंदिराची वाटचाल सुरू केलेली आहे, तर ती पूर्णत्वास जाईल. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. तर बाकी काय सांगू, बरंच प्रवचन सर्वांनी केलेलं आहे, बोरीच्या संदर्भात सांगितलं आहे, सगळं सांगितलं आहे, अभ्यासपूर्ण वक्तव्य सर्वांचं झालेलं आहे. आता राहिलेलं जे काही बोलायचं असेल तर मला असं वाटतं हे मंदिर निर्माण झालं आणि आश्रम निर्माण झाल्यानंतर बोलण्यात खरा अर्थ राहील. त्यापेक्षा आता तुमचा मी वेळ घेत नाही. इथून पुढे जेव्हा केव्हा तुमचा सर्वांचा सहयोग लागेल, अपेक्षा असेल त्या त्यावेळी आपण सहयोगरत राहावं. तसे आमची सर्व स्नेही मंडळी आहेच, या सर्वांचा सर्वांचा योगदान सहकार्य अपेक्षित ठेवून जायराजभाऊंनी अपेक्षा व्यक्त केली. ते काय म्हणले, सगळ्या पंथ गोळा करतील, हे सर्व काम त्यांच्यावर सोपवणार आहे मी. ही त्यांच्या येण्या जाण्याची सर्व सुविधा बाबा करतील, काही अडचण नाही मला त्या आणि ते तेवढं करू शकतात, त्यांचे सामर्थ्यशील आहेत. तर ह्या सर्वांचे योगदान गृहीत धरून आपण त्याही अपेक्षेने त्या तयारीत राहू आणि लवकरात लवकर हे मंदिर निर्माण व्हावं अशी मी पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचा सहयोग गृहीत धरून आजही आपण या ठिकाणी सर्वांनी येऊन कृष्णाजोबांचा आणि या सर्व परिवारांचा उत्साह उत्साहित केला, याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.